मित्रांनो, या भारताच्या इतिहासात एकच नाव असं आहे जे ऐकताच छाती अभिमानाने भरून येते. हो मित्रांनो, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. आजचा व्हिडिओ आहे खास मराठी माणसांसाठी. जर तुम्ही खरे शिवभक्त असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि स्कोअर लिहायला विसरू नका. चला तर मग पहिला प्रश्न स्क्रीनवर येतोय. शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तुमचे ऑप्शन्स आहेत रायगड, शिवनेरी, तोरणा, पुरंदर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब शिवनेरी. प्रश्न दुसरा, शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी कोणता पहिला किल्ला जिंकला? ऑप्शन्स लोहगड, सिंहगड, तोरणा, पन्हाळा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क तोरणा. प्रश्न तीन, स्वराज्याची पहिली राजधानी कोणती होती? तुमचे ऑप्शन्स आहेत रायगड, राजगड, प्रतापगड, शिवनेरी. सही उत्तर आहे ऑप्शन ब राजगड. प्रश्न चौथा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला? ऑप्शन्स रायगड, सिंधुदुर्ग, तोरणा, पन्हाळा. सही उत्तर आहे ऑप्शन अ रायगड. प्रश्न क्रमांक पाच, गड आला पण सिंह गेला हे वाक्य कोणत्या किल्ल्यासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन प्रतापगड, सिंहगड, पुरंदर, लोहगड. तुमचं सही उत्तर आहे ऑप्शन ब सिंहगड. प्रश्न क्रमांक सहा, अफजल खानचा वध कोणत्या किल्ल्याच्या पायथ्याशी झाला? ऑप्शन्स राजगड, प्रतापगड, विशाळगड, पुरंदर. सही उत्तर आहे ऑप्शन ब प्रतापगड. प्रश्न क्रमांक सात, भारतीय नौदलाचे जनक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाराजांनी बांधलेला पहिला जलदुर्ग कोणता? ऑप्शन्स सिंधुदुर्ग, जंजिरा, कुलाबा, खांदेरी. सही उत्तर आहे ऑप्शन अ सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक आठ, पन्हाळा गडाच्या वेढ्यातून सुटल्यानंतर महाराज कोणत्या किल्ल्यावर सुखरूप पोहोचले? ऑप्शन्स लोहगड, विशाळगड, राजगड, प्रतापगड. सही उत्तर आहे ऑप्शन ब विशाळगड. प्रश्न क्रमांक नऊ, पुरंदराचा तह कोणामध्ये झाला? ऑप्शन शिवाजी महाराज आणि अफजल खान, शिवाजी महाराज आणि जयसिंग, शिवाजी महाराज आणि शाहिस्ते खान, शिवाजी महाराज आणि औरंगजेब.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब शिवाजी महाराज आणि जयसिंग. प्रश्न क्रमांक दहा, शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांची एकूण संख्या अंदाजे किती होती? ऑप्शन्स शंभर, दोनशे, तीनशे साठ, पाचशे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क जवळपास तीनशे साठ. क्रमांक अकरा, कोणत्या किल्ल्याला पूर्वेकडील जिब्राल्टर असे म्हटले जाते? ऑप्शन्स शिवनेरी, रायगड, प्रतापगड, जंजिरा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब रायगड. प्रश्न क्रमांक बारा, बाजीप्रभू देशपांडे यांनी कोणती खिंड लढवून महाराजांना विशाळगडावर पोहोचवले? ऑप्शन्स कसारा खिंड, घोडखिंड अर्थात पावनखिंड, बोरघाट, लोणावळा खिंड. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब घोडखिंड, पावनखिंड. अशाच जी के व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता पुढचा प्रश्न आहे, औरंगजेबाने रायगड किल्ल्याचे नाव बदलून काय ठेवले होते? ऑप्शन्स औरंगाबाद, इस्लामगड, मुघलगड, फुतुलगाव. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब इस्लामगड. प्रश्न क्रमांक चौदा, हिजोरी इंदुलकर यांनी कोणत्या किल्ल्याचे मुख्य बांधकाम केले? ऑप्शन्स रायगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग, राजगड. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ रायगड. प्रश्न क्रमांक पंधरा, प्रचंडगड हे कोणत्या किल्ल्याचे दुसरे नाव आहे? ऑप्शन्स राजगड, तोरणा, पन्हाळा, विशाळगड. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब तोरणा. जर तुम्ही खरे शिवभक्त असाल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रश्न क्रमांक सोळा, शिवाजी महाराजांच्या समाधीचे स्थान कोणत्या किल्ल्यावर आहे? ऑप्शन्स शिवनेरी, रायगड, प्रतापगड, राजगड. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब रायगड. प्रश्न क्रमांक सतरा, मुरुड जंजिरा हा किल्ला कोणाच्या ताब्यात होता जो महाराजांना कधीही जिंकता आला नाही? ऑप्शन्स पोर्तुगीज, मुघल, सिद्धी, डच. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क सिद्धी. प्रश्न क्रमांक अठरा, विजयाचा किल्ला म्हणून ओळखला जाणारा सर्वात जुना जलदुर्ग कोणता? ऑप्शन्स सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, पद्मदुर्ग, कुलाबा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब विजयदुर्ग. प्रश्न क्रमांक एकोणीस, शिवाजी महाराजांचे बालपण कोणत्या किल्ल्यावर गेले? ऑप्शन्स राजगड, शिवनेरी, प्रतापगड, तोरणा.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन ब शिवनेरी. प्रश्न क्रमांक वीस, दक्षिणेतील मोहिमेत महाराजांनी जिंकलेला तामिळनाडूतील महत्त्वाचा किल्ला कोणता? ऑप्शन्स जिंजी, म्हैसूर, वेलूर, बेंगलोर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन अ जिंजी. मित्रांनो, अशाच नवनवीन जी के व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.